नमस्कार मंडळी, भूतांच्या गोष्टी ऐकायच्या आहेत का?
हो.
मग चला माझ्यासोबत.
कुठे?
भुतांच्या जगात. इतर यूट्यूब चॅनेलसाठी सूचना. आपल्या भुतांच्या जगात या चॅनेलवर प्रकाशित होणाऱ्या सत्य अनुभवांचे कॉपीराईट चॅनेलकडे असून कोणत्याही हिंदी अथवा मराठी चॅनलने विना परवानगी येथील सत्य अनुभव त्यांच्या चॅनेलवर प्रकाशित करू नये. आज आपण जो सत्य अनुभव ऐकणार आहोत तो पुणे शहरातील एका सोसायटीजवळील शेतात असणाऱ्या भूताचा आहे. नमस्कार, माझं नाव सरिता खंडागळे. ही घटना माझ्याबाबत पुण्यात असताना घडलेली आहे. अनुभव आहे 2011चा. त्यावेळी आम्ही पुण्यात भाड्याच्या घरात राहत होतो. घर घ्यावं पण आपल्या बजेटमध्ये, मस्त आणि सुंदर अशी इच्छा होती. एकतर घर शहराच्या जवळ मिळत नव्हतं आणि मिळालं तर ते आम्हाला परवडत नव्हतं. खूप शोधाशोध सुरू होती. अनेक एजंटला भेटून आम्ही घरं पाहत होतो, पण कुठेच मनपसंत घर मिळत नव्हतं. अखेरीस घराची गोष्ट विसरून आम्ही फ्लॅट पाहायला सुरुवात केली. तेवढ्यात पतीच्या ऑफिसपासून जवळच असलेल्या एका ठिकाणी घर आहे अशी माहिती मिळाली. सुरुवातीला जरा कुरकुर होती, कशाला, आता ठरवलं ना एकदा फ्लॅट घ्यायचं. मात्र पतीने समजावून सांगितलं, आपण नाद सोडलाच आहे, पण काय सांगतो, एकदा पाहून घ्यायला काय हरकत आहे. बजेटमध्ये बसलं आणि घरही आवडलं तर काय हरकत. अखेरीस मी होकार दिला आणि ते ड्युटीवरून आल्यावर 5च्या सुमारास आम्ही बाईकवर त्या घराच्या दिशेने निघालो. घरासमोर उभं राहताच अगदी पहिल्या नजरेत ते घर आवडलं. कमरेपर्यंत उंचच कंपाऊंड वॉल, लोखंडी गेट, आत गवत आणि वॉलच्या बाजूला फुलझाडे लावून छोटेखानी बाग तयार केलेली. 2 मजली गुलाबी पांढऱ्या रंगाचं घर. विड्यांच्या पानाचा वेल अगदी खालून भरगच्च पाने दुसऱ्या मजल्यापर्यंत पोहोचलेली. इकडे माझे पती फोनवर त्या मालकाशी बोलत होते. काही वेळाने त्यांचा एक माणूस घर दाखवण्यासाठी आला.
त्याने घर उघडलं तसा कुबट वास आला. घर महिन्यापासून बंद होतं म्हणून दार उघडताच तो वास नाहीसा झाला. आता सुंदर फर्निचर, सोफा, बेड अगदी व्यवस्थित लावलं होतं. घराला शोभतील अशा पेंटिंग होत्या. मी त्यांना विचारलं, हे घर ते किती दिवसात खाली करणार? यावर घर दाखवणारे थोडेसे हसले आणि म्हणाले, ताई, त्यांना हे घर फर्निचरसह विकायचे आहे. घराचे मालक आपल्या मुलांसोबत दुबईला असतात, त्यामुळे इकडं काही जाणं येणं होत नाही, म्हणून त्यांच्या मुलानं हे घर विक्रीला काढलंय. आम्ही ठीक आहे असं म्हणत सगळं घर नीट पाहिलं. खाली ऐसपैस हॉल, उजव्या कोपऱ्यात किचन, टॉयलेट बाथरूम, डाव्या बाजूला वरती जाणारा गोलाकार जिना, जिन्याच्या तोंडाला आणि सरळ वर जाणाऱ्या पायऱ्या, ऐसपैस संपूर्ण घरावर पसरलेली गच्ची, जिथून सर्व परिसर डोळ्यांना दिसायचा. आजूबाजूला बरीच सधन घरं दिसत होती, मात्र सर्वांच्या पाठीमागच्या भिंतीची उंची काहीशी असामान्य दिसायची. पाठीमागे ओसाड पडलेलं शेत होतं. जरा लक्ष देऊन पाहिलं तर एका लिंबाच्या झाडाशेजारी एका छोट्याशा झोपडीच्या खुणा स्पष्ट दिसत होत्या. मी ते सारं काही निरखून पाहत होते. तोवर पतीने सगळी बोलणी करून घेतली. घराची कागदपत्र, किंमत, सगळ्या गोष्टींची मागणी केली. त्यावर त्यांनी उद्या दुपारपर्यंत तुमच्या ऑफिसवरती येऊन देतो असं सांगितलं. आम्ही ठीक आहे असं म्हणत काढता पाय घेतला आणि घरी पोहोचलो. दोघेही खूप खुश होतो, कारण हव्या त्या बजेटमध्ये हवं तसं घर मिळत होतं. आता हक्काच्या घरासमोरील अंगणात बागडणाऱ्या मुलांची स्वप्न पाहत आम्ही झोपलो आणि सकाळी उठलो. ठरल्याप्रमाणे ऑफिसवर कागद आले. एक दोन वकील मित्रांचा सल्ला घेऊन पडताळणीसुद्धा केली. मात्र इथेच पहिला अपशकून झाला. दोघांनी सांगितलं, घराची कागदपत्र ठीक असली तरी आमचा सल्ला आहे, तू तिकडे राहायला जाऊ नको, कारण त्या सोसायटीविषयी अनेक चर्चा आहेत. आता त्यात सत्य किती आणि अफवा किती हे तपासून पाहणं म्हणजे आयुष्याची दोरी तोडणं. पण घराच्या मोहात असलेल्या आम्ही दोघांनी रीतसर त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं आणि घराचा व्यवहार पूर्ण केला.
नवीन घरात राहायला आलो. आमचे 2 महिने अगदी सुंदर गेले. संध्याकाळी गच्चीवर जाणं, गप्पा मारत चहा पिणे, रात्री गच्चीवर लाईट लावून जेवण करणे, खूप छान वाटत होतं घरात. पण पाठीमागच्या शेतात काहीतरी वेगळं वाटायचं. तिकडे नजर फिरवली तरी अंगाला थंडगार वारा झोंबायचा. कधी कधी तर अंधारात एक विचित्र आकार जाणवायचा. अत्यंत विद्रूप चित्र. कुणीतरी रागाने त्या रानात भराभर चालत आहे असा भास व्हायचा. तर कधी कुणीतरी फिरतोय, कुणीतरी ओरडतंय असं खूप वेळा ऐकू यायचं. रात्रीच्या भयाण शांततेला चिरत पैंजणांचा आवाज यायचा. हे मी माझ्या मिस्टरांनाही सांगितलं. ते मला म्हणाले, असं काही नाही, तुला भास होत असतील. मी पण याच घरात राहतो ना, मी पण पाठीमागे जातो, मला कसं काहीच ऐकू येत नाही. नाहीतर कोणाची तरी पोरं खेळत असतील, शेत आहे पाठीमागे, आला असेल मुलांचा आवाज, दंगामस्ती करत असतील ग, तू नसत्या शंका आणि विचार करत बसू नको. असे बरेचदा घडायचं. कुणाच्या तरी ओरडण्याचा, कुणाच्या तरी चालण्याचा आवाज यायचा. मी कालांतराने परत एकदा यांना सांगून पाहिलं, पण मला या गोष्टीकडे त्यांनी रीतसर दुर्लक्ष करायला सांगितलं. तुला भास होत असतील असं सांगितलंय ना, आणि भास नसेल तर पाठीमागे शेत आहे, मुलं खेळायला येत असतील. हेच वाक्य त्यांनी पुन्हा गिरवलं. पण मला वाटत होतं काहीतरी वेगळं आहे. परत एकदा संध्याकाळी तेच घडलं. मग मी ठरवलं, नेमकं पाठीमागे कोण आहे, कोण मुलं खेळतात हे पाहायला जायचं. आणि त्या दिवशी मी रात्री गच्चीवर गेले. 8-8:30 वाजले असतील. मी पाठीमागे पाहिलं, पण मला कोणीच दिसलं नाही. मलाही वाटलं खरंच आपल्याला भास झाला असेल, इथं तर कोणीच नाही. पण त्याच दिवशी रात्री 1-1:30 वाजण्याच्या सुमारास मला तहान लागली म्हणून मी उठले. तेव्हा मला रात्रीचे मोठमोठ्याने ओरडल्याचे आवाज आले. मागच्या बेडरूममध्ये गेले आणि खिडकी उघडून पाहू लागले. काळोख असल्याने काही दिसत नव्हतं, म्हणून मी आमच्या वरांड्यातला लाईट लावला. कुणाची तरी आकृती तिथे असल्याचा भास मला झाला. ती हातवारे करून ओरडत होती, इकडे तिकडे पळत होती आणि पळताना तिच्या पैंजणांचा आवाज येत होता. घर अगदी रोड टच असल्याने शेतात आणि पाठीमागच्या रूममध्ये फारसं अंतर नव्हतं. बस तिथे तारेचं कुंपण घातलं होतं. रात्र असल्याने मी पाठीमागचा दरवाजा उघडला नाही. खरं तर माझी हिंमतच झाली नाही.
पण पाहूया कोण आहे, एवढ्या रात्रीचं कोण विनाकारण ओरडत आहे, म्हणून मी रूमच्या खिडकीतून पाहत होते. हळूहळू ती आकृती जवळ येत असल्याचा भास होऊ लागला आणि मला दरदरून घाम फुटला. मी आकृती अलीकडे आल्याने ती एक बाई आहे हे स्पष्ट पाहिलं, पण तिचा चेहरा पूर्ण जळाल्यासारखा होता. ती आता खिडकीतून हात घालते की काय या भीतीने मी जोरात ओरडले. माझा आवाज ऐकून माझे मिस्टर आत आले, पण मी बेशुद्ध पडले होते. त्यांनी तोंडावर पाणी मारून मला शुद्धीवर आणलं आणि काय झालं, का ओरडलीस, मागच्या रूममध्ये कशाला आली होतीस, असे प्रश्न विचारले. मी घडलेली सर्व हकीकत त्यांना सांगितली. त्यावर ते म्हणाले, आपण उद्याच शेजारच्यांना विचारू, आता तू चल, शांत झोप. मी पाणी प्यायला आले होते हेही विसरले आणि मिस्टरांसोबत दुसऱ्या रूममध्ये गेले. झोपण्याचा प्रयत्न करू लागले, पण मला झोपच येत नव्हती. मिस्टरांनी मला मोबाईलवरती रामरक्षा लावून दिली आणि ती ऐकत मला केव्हा झोप लागली हे समजलं नाही. सकाळ झाली. मी घरातली कामं आवरत होते, पण लक्ष लागत नव्हतं. तरी घरातली सगळी कामं आवरली. डोक्यात मात्र सारखे रात्रीचेच विचार, ज्याने मी घाबरले आणि मिस्टरांना ऑफिसमधून सुट्टी घ्यायला सांगितलं. दुपारी मी आणि मिस्टर शेजारी गेलो. त्यांना घडलेली सर्व हकीकत सांगितली. त्यावर त्या काका काकूने एकमेकांकडे पाहिलं आणि सांगायला सुरुवात केली. हो, तिथे एक बाई राहत होती, पाठीमागे शेतात. एकटीच होती. तिला मूलबाळ नव्हतं. नवरा मरून बरीच वर्ष झाली होती. शेतातच राहायची. शेतातली सगळी कामं करायची आणि येणाऱ्या पैशाने स्वतःचं पोट भरायची. पण एक दिवस घरात काम करत असताना अचानक स्टोवचा भडका झाला आणि त्यात ती जळाली. दवाखान्यात नेलं गेलं, उपचार केले, पण ती जगली नाही. आता ती बऱ्याच जणांना दिसते, पण तिचा त्रास कोणाला होत नाही. म्हणूनच आम्ही मागची भिंत वाढवून घेतली आहे. तुम्हीही मोठी भिंत बांधून कंपाऊंड वॉल तयार करून घ्या, तुम्हालाही सुरक्षित वाटेल. यावरती मला प्रत्येक घराच्या मागे अनपेक्षितपणे उंच असलेली भिंत का दिसते या प्रश्नाचं उत्तर मिळालं. ती बाई जरी जळून गेलेली असली तरी आजवर तिने कोणाला त्रास दिला नाही. मग मी विचारलं, हे घर विकायच्या आधी त्या माणसाने का नाही सांगितलं?
त्यावर शेजारी म्हणाले, तुमच्या आधी बऱ्याच पार्ट्या इथे येऊन गेल्या. त्यांना या घटना सांगितल्यावर त्यांनी हे घर घेतलं नाही, म्हणून त्यांनी किंमत कमी केली आणि ही घटना कोणालाही सांगितली नाही. आता मला मात्र खूप भीती वाटू लागली. पण ते काका काकू म्हणाले, अगं बाळा, आम्ही बऱ्याच वर्षांपासून इथे राहतोय. ती बाई जाऊन 4-5 वर्ष झालीत. ती कोणालाच त्रास देत नाही. बिचारी तिच्याच जीवनात एवढा त्रास होता का ती दुसऱ्याला काय त्रास देईल. त्यामुळे तू घाबरू नकोस. मागची भिंत वाढवून घे, घराला कंपाऊंड करा आणि बिनधास्त राहा. तुला काहीच त्रास होणार नाही. आम्ही स्वतः पण राहतोय की इथं. तिने जर त्रास दिला असता तर पाठीमागची घरं कशी राहिली असती? सगळीच रिकामी झाली नसती का? हे खरं आहे, भूत सर्वांनाच दिसत नाही, पण ज्याला कोणाला दिसते त्यांना काहीच त्रास देत नाही. ओरडते, फिरते एवढाच तिचा त्रास, पण तोही आपण करून घेतला तर. आता फारसा विचार करू नकोस, दुर्लक्ष कर त्याकडे. कंपाऊंड वॉल होईपर्यंत पाठीमागे फिरूसुद्धा नकोस. मग तर झालंस. एकटी राहिलीस तर माझ्याकडे ये, मलाही तुझी सोबत होईल, अशी शेजारच्या काकूंनी माझी समजूत काढली. मी अजूनही याच घरात राहते. आम्ही कंपाऊंड वॉल बांधून घेतली अगदी 10 दिवसात. अजूनही तिच्या पैंजणाचा, ओरडण्याचा आवाज येतो, पण त्या पलीकडे तिचा काही त्रास नाही, काकू सांगत होती. मात्र मला काही केल्या चैन पडेना. त्यात नवरात्र जवळ येणार होती, त्याचीसुद्धा तयारी सुरू. त्या दिवशी माझे पती घरी आले आणि घरी येताच त्यांनी अनपेक्षितपणे विषय काढला, अरे दरवेळेसारख्या यावेळेस सुट्ट्या अवघड झाल्यात, सुट्ट्याच देत नाही, श्राद्ध करायला गावी कसं जायचं? मी दचकले. या साऱ्या गडबडीत मी विसरून गेले होते का आमची पित्रं जवळ आलीत. दुसऱ्या दिवशी आम्ही गावी फोन केला. सासूबाईंना सुट्ट्या मिळत नाही हा प्रकार सांगितला आणि त्यानंतर मध्यस्थी म्हणजे या नवीन घरात श्राद्ध पक्षाचा कार्यक्रम करायचा असं ठरलं. श्राद्ध मुळात पूर्वजांचे स्मरण करण्यासाठी आणि आशीर्वाद कायम ठेवण्यासाठी केलं जातं. पक्ष पंधरवडा सरत आला.
आमचा पित्र घालण्याचा दिवस म्हणजे सर्व पित्री अमावस्या. पूर्वपरंपरेनुसार हेच चालत होतं आणि आम्ही देखील ती परंपरा पुढे चालवली. शुक्रवारी रात्री गावावरून दीर, भाऊसाहेब, भावाची बायको आणि सासूबाई आल्या. मी आदल्या दिवशी सर्व तयारी करून ठेवली होती. यांच्या कुटुंबात येऊन मला 7 वर्ष झाली होती. त्यामुळे बऱ्यापैकी सर्व कार्यक्रमाचे आणि पूजाविधींचे नियम समजले होते. सर्व तयारी करून ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी सासूबाईंनी श्राद्धाचा स्वयंपाक करायला घेतला. ब्राह्मणांनी पूजा आरंभली. सकाळी 10च्या दरम्यान सुरू झालेली पूजा दुपारी 1:30पर्यंत चालली. त्यानंतर इवल्या इवल्या भातांच्या पिंडांवरती तीळ, अक्षर, बेलपत्र, तुळस वाहून आम्ही सर्व पाया पडलो. सर्वांचं पाया पडणं झाल्यानंतर ब्राह्मणांनी त्यातील 2 पिंडी नदीत प्रवाहित करायला सांगितल्या, तर एक पिंड कावळ्याला ठेवायला सांगितलं. पक्ष पंधरावड्यात केलेलं श्राद्ध हे फळास येतं असं म्हणतात. आता कावळ्याला जो पिंड ठेवायचा होता त्यासाठी माझे पती बाहेर आले, गच्चीवर गेले. पण धोतर घातलेलं असल्याने आणि धोतराची सवय नसल्याने शेवटची पायरी वर चढताच त्यांचा पाय धोतरात अडकला आणि ते पिंड गच्चीच्या खाली म्हणजे मागच्या शेतात घरंगळत गेलं. त्यांच्या हातून ते निसटलं. त्यांनी बऱ्यापैकी पाहण्याचा प्रयत्न केला. मला देखील आवाज देऊन सांगितलं माझ्याकडून असं झालंय. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे ते पिंड आम्हाला गच्चीच्या खाली कुठेही दिसलं नाही. गायबच झालं होतं जणू. खूप शोधाशोध केली पण ते काही सापडेना. अखेरीस सर्व जेवायचे खोळंबले असल्याने आम्ही खाली आलो आणि सर्वांना जेवायला वाढलं. पंक्ती उठल्या. त्यानंतर मिस्टरांचे मित्र, आजूबाजूची सर्व लोकं येऊन जेवण करून गेली. रात्री 9च्या दरम्यान सर्व कार्यक्रम उरकून आम्ही शांत बसलो. माझी लहान भाऊजाई नवीन लग्न करून आली होती, मात्र तिच्या कामाचं आज सर्वांनी कौतुक केलं. इकडचं तिकडचं बोलून झाल्यानंतर आम्ही झोपायला म्हणून खोलीत गेलो. नवीन खोली आमच्या बेडरूमच्या शेजारी होती. तिथे माझे दीर तर बाजूच्या खोलीमध्ये माझी भाऊजाई आणि भाऊ झोपले. आई TV पाहत हॉलमध्ये पडून होती. सर्वत्र शांतताच होती. रात्री 1:30-2च्या सुमारास कसल्याशा खुडबुडीने मला जाग आली. तशीही माझी झोप सावध होती.
मला असं वाटलं सासूबाईंनी संध्याकाळी व्यवस्थित जेवण न केल्याने कदाचित त्यांना भूक लागली असेल म्हणून की काय त्या किचनमध्ये गेल्या असतील, म्हणून मी पहिल्यांदा दुर्लक्ष केलं. मात्र नंतर जोरजोराने काहीतरी वाजण्याचा आवाज येऊ लागला आणि अचानक आवाज थांबला. भांड्यांचा आवाज थांबला तशी स्पष्ट अशी गुरगुर ऐकू येऊ लागली. श्राद्धाच्या जेवणातून एक छोटं पातेलं भरून खीर राहिली होती. मला असं वाटलं मांजर वगैरे कोणीतरी आलं असेल आणि खीर पितंय की काय, म्हणून मी पटकन उठले आणि किचनकडे निघाले. लाईटचा स्विच फ्रीजच्या वर होता आणि फ्रीज किचनच्या दरवाजाच्या अगदी जवळ. मी समोर जाऊन लाईटचं बटन दाबण्याचा प्रयत्न करत होते, पण खाली वाकून पाहताच अचानक नजर पायाशी गेली. खाली वाकताच कोणीतरी पाठमोरं बसल्याचा भास झाला. मी जरा निरखून पाहिलं तर तो गुरगुरण्याचा आवाज तिथूनच येत होता. अगदी माझ्या समोर कोणीतरी बसलं होतं, म्हणून मी सरकन मागे सरले. या अंधारात कोण आहे अशी मी हाक मारली, मात्र कसलाही आवाज आला नाही. बरं, ती फ्रीजच्या अगदी समोर बसली होती. आई असं का करतील मला काही कळत नव्हतं. बरं, लाईट लावावा तर ते जे कोणी बसलं होतं ते हलायला तयार नव्हतं आणि लाईटचा स्विच नेमका त्याच्या पाठीशी वर होता, त्यामुळे त्याला ओलांडून जाऊन मला स्विच चालू करता येत नव्हता. मी तशीच मागे फिरले आणि बेडरूममध्ये जाऊन मिस्टरांना उठवलं. त्यांनी नेहमीप्रमाणे तुला भास झालाय असं सांगितलं, पण मी जवळजवळ उठवत त्यांना ओढत बाहेर आणलं. बाहेर येऊन त्यांनीही तोच प्रकार पाहिला. यावेळेला ते देखील थोडेसे घाबरले. त्यांनी कोण आहे असा पुरुषी धाडसी आवाजात विचारलं, पण ती गुरगुर काही थांबली नाही. उलट अजून जोरात ते जे कोणी होतं ते गुरगुरायला लागलं. जेवण द्या, मला उपाशी मारताय, इथं पित्र घालताय आणि मला खायला देत नाही. आवाज किचनमध्ये घुमत होता. काय होतंय हे कळायला मार्ग नाही. माझे पती तरीही तिच्या समोर गेले. कोण आहेस, मागे हो, असं म्हणून तिच्या खांद्याला हात लावून ओढण्याचा प्रयत्न केला, पण त्या बाईमध्ये पिशाची ताकद आली होती. तिने फक्त मान मागे वळवून पाहिली, तोच आमची पाचावर धारण बसली. माझे पती जागच्या जागी कोसळले. तिचा चेहरा कसला भयानक होता.
तिने मान मागे फिरवून पाठी पाहिलं. पांढरे शुभ्र डोळे, काळा चेहरा, विस्कटलेले केस, कपाळाला जखमा झालेल्या शरीराची गालावरची कातडी खाली लोंबत होती. जागोजागी रक्ताचे डाग, जणू काही जळालेलं असावं असं शरीर, त्यातून घाणेरडा वास आणि ते भयावह घोगऱ्या आवाजातील पिशाच्च आमच्याशी संवाद साधत होतं. तिचा तो आवाज ऐकताच आमचे धाबे दणाणले. मी लागलीच पळाले. हॉलमध्ये जाऊन सासूबाईंना उठवलं. घरातील सर्व लाईट लावला. लागलीच दिराला म्हणजे आनंदला उठवलं आणि भावाला उठवण्यासाठी त्याच्या खोलीजवळ गेले. भावाच्या खोलीचं जाऊन दार वाजवणार एवढ्यात ते दार आपोआप ढकललं गेलं. मी लाईट लावली तर पलंगावर भाऊ एकटाच झोपला होता. संगीता तिथे नव्हतीच. आम्हाला काय समजायचं ते समजलं. मी भावाला दिराला घेऊन धावत किचनकडे निघाले. आनंद भाऊजी तसे धाडसी, त्यांना भूताची अजिबात भीती वाटत नाही. त्यांनी जवळ जाऊन संगीताला उठवण्याचा प्रयत्न केला आणि त्यासाठी ते खाली वाकणार एवढ्यात तिने तिचं रौद्ररूप दाखवलं आणि साटकन मुस्काडात ओढली. ती चापट एवढी जोरदार होती का धिप्पाड माणूस त्या सडपातळ बाईने अगदी जेरीस आणला. 2-3 वेळा असंच झालं. ती काही हलायला तयार होईना. माझे पती तिथेच खाली पडले होते. हा सारा प्रकार पाहता माझ्या सासूने परमपूज्य स्वामी नित्यानंद यांच्या मठातील जपमाळ हातात घेतली आणि मठातूनच आणलेलं नर्मदा परिक्रमेचं पाणी हातावर घेत कोणाला काही कळायच्या आत सर्वांच्या आणि संगीताच्या अंगावर शिंपडलं. तसे माझे पती उठून बसले आणि समोर संगीताला पाहताच पळत आमच्याजवळ येऊन उभे राहिले. मात्र संगीता संगीता राहिली नव्हती. ती अगदी चिडचिड करत होती. जणू काय अंगावर विस्तव फेकलाय अशी जोरजोरात ओरडायला लागली होती. ए थेरडे, तू कोणाशी पंगा घेतलाय समजतंय का? मी शांतपणे इथे फक्त जेवायला आले होते. मला उचलायला तुम्हाला सांगितलं कोणी? थांबा, आता हिला सोबतच घेऊन जाते. तिची बडबड काही थांबायला तयार नव्हती. मात्र ती पाण्याला आणि स्वामीजींनी दिलेल्या जपमाळेला घाबरते हे माझ्या दिराच्या लक्षात आलं. मग त्यांनी मागचा पुढचा कसलाही विचार न करता पाठीमागे जाऊन तिच्या गळ्यात ती माळ टाकली. माळ टाकली तशी ती जागेवरच उड्या मारायला लागली.
तिची उडी इतकी उंच उंच होत गेली का आता किचनमधल्या पंख्याला तिचं डोकं लागतंय की काय अशी भीती वाटायला लागली. उड्या मारताना ती आकांत तांडव करू लागली. पण आता तिचं कोणी ऐकायला तयार नव्हतं. माझ्या पतीनं, विशालने आणि आनंदाने तिला खेचत बेडरूममध्ये नेलं. बेडरूमचा दरवाजा बंद केला. आतमध्येही ती जोरजोरात ओरडतच होती. आता रात्रीचे जवळपास 3:30 वाजले. हा काय प्रकार आहे या विचारात बाकी सगळेजण बसलेले असताना मी आणि माझ्या पतीने न राहून सासूबाईंना सर्व प्रकार सांगितला. इथे काय होतंय, किती दिवसापासून होतंय हे सांगितलं. त्यावरती सासूबाई भयानक चिडल्या. तुम्हाला अक्कल नाही का? एवढी मोठी गोष्ट असताना तुम्ही तिला लपवलीत कशी? आणि तुम्हाला त्रास देत नाही याचा अर्थ असा थोडीच त्यांना त्यांचा वावर करून द्यावा, तेही आपल्या आजूबाजूला. अशा अघटित गोष्टी आजूबाजूला असता कामा नयेत, अन्यथा त्या त्यांना संधी सापडताच हमला करतात. त्या तोवरच आपल्याला त्रास देत नाही जोवर त्यांना संधी सापडत नाही. तुम्ही फार मोठी चूक केलीत, पण आता संगीताला वाचवणं महत्त्वाचं आहे. इकडे बेडरूममध्ये तिचा हा आरडाओरडा तसाच सुरू होता. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी सासूबाईंनी आनंद भाऊजींना मठात फोन करायला सांगितला. तेव्हा स्वामीजी केरळ दौऱ्यावर असल्याचं समजलं. आता मोठा पेच निर्माण झाला होता. त्यात स्वामींचा फोनही लागत नव्हता. पण आश्चर्य म्हणजे त्याच रात्री 9 वाजता स्वामींनी स्वतःहून फोन केला. तेव्हा त्यांनी सांगितलं, फार काही करायची गरज नाही, फक्त संगीताच्या अंगावरून खण, नारळ, लिंबू, थोडेसे तांदूळ, एक साडी, 3 बिब्बे आणि बांगड्या एका सुपामध्ये ठेवून 3 वेळा तिच्या अंगावरून उतरवा. रात्री 12-12:30च्या दरम्यान घराच्या पाठीमागच्या शेतात जाऊन ठेवा. अट फक्त एवढीच का उतारा शेतात ठेवल्यानंतर पाठी वळून पाहायचं नाही. घरात प्रवेश करण्यापूर्वी हळद घातलेल्या पाण्याने हातपाय धुवून नंतरच घरात यायचं. सकाळी आणि संध्याकाळी अखंडित हनुमान चालिसा आणि रामरक्षेचं पठण करायचं. सलग 7 दिवस स्वामीजींनी हे करायला सांगितलं आणि फोन ठेवला.
आम्ही ठरल्याप्रमाणे सर्व काही केलं आणि आश्चर्य म्हणजे ज्या वेळेस उतारा ठेवून आनंद भाऊजी परत आले त्याच वेळेस संगीताला शुद्ध आली. मात्र तिला त्या रात्रीपासून आजच्या रात्रीपर्यंत काहीही आठवत नव्हतं. त्यानंतर सर्व काही सुरळीत सुरू झालं. स्वामीजी परत मठात आले आणि ते ज्या दिवशी मठात आले त्याच दिवशी आम्ही सगळीजणं स्वामीजींच्या दर्शनासाठी गेलो. स्वामीजींनी लागलीच समोर पाहताच मला ओळखलं आणि विचारलं, बरी आहे का पोरगी आता? आणि खळखळून हसले. त्यांच्या तेजस्वी चेहऱ्यावर फुललेलं ते हास्य खरंच आमच्या सगळ्या वेदना मिटवून गेलं. मंडळींनो, आपला आजचा थरारक अनुभव तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटू नवा सत्य अनुभव, नवा थरार.